गोंदिया जिल्ह्यात मागील महिन्यात पडलेला अवकाळी पाऊस आणि मान्सूनचे झालेले उशिरा आगमन यामुळे फळभाज्यांसह पालेभाज्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यामुळे फळभाज्यांच्या लागवडीवर परिणाम झाला असून जिल्ह्यात जोरदार पाऊस पडला नसल्यामुळे सध्या बाजारात आवक मंदावली आहे. परिणामी सर्व प्रकारच्या भाज्यांच्या दरात वीस ते चाळीस टक्क्यांनी वाढ झाली आहे. फळभाज्यांसह पालेभाज्यांचे दर कडाडल्याने सामान्यांचे आर्थिक बजेट कोलमडले आहे. खरीप पेरणीसाठी स्थानिकचा भाजीपाला कमी झाला असून इतर जिल्ह्यात पावसामुळे आवकवर देखील परिणाम झाला आहे. गेल्या पंधरा दिवसापासून गोंदिया येथील मुख्य बाजारपेठेत पालेभाज्यांची आवक कमी झाली आहे. बाजारात चांगल्या प्रतीच्या भाज्यांची आवक कमी होत आहे. त्यामुळे भाजीपाल्याचे दर वधारले आहेत. कुठलीही भाजी चाळीस रुपये किलोच्या आत मिळत नाही आहे. त्यामुळे सर्वसामान्यांचे बजेट कोलमडले आहे. जिल्ह्यात जोरदार पाऊस न पडल्याचा फटका आता भाज्याच्या दरांवर झाला आहे. आले आणि लसूण यांचे भाव दोनशे रुपये किलोपर्यंत पोहोचले आहेत. भाजीपाल्याची आवक कमी होत असल्याने दरात आणखी वाढ होण्याची शक्यता भाजीपाला विक्रेत्यांनी वर्तवली आहे.
न आल्यामुळे भाजीच्या खूप महाग आहे. खूप वाढलेला आहे रेट, पण चांगला भाजीपाला येत नाही आहे भाजी न पाणी न आल्यामुळे. शेंगा एकशे साठ रुपये किलो आहे, भेंडी साठ रुपये किलो आहे, कारले अस्सी रुपये किलो आहे, लौकी चाळीस आहे, काकडी चाळीस आहे, परवल एकशे साठ रुपये किलो आहे, शिमला मिरची अस्सी रुपये किलो आहे आणि कोबी पण अस्सी रुपये किलो आहे, मिरची एकशे साठ रुपये किलो आहे. असे भाव वाढलेले आहेत, पण लोक पाऊस न आल्यामुळे खात नाही आहे, भाजीपाला विकत नाही आहे बरोबर. गरमीमुळे पावसाची अत्यंत गरज आहे.
पावसाचं कमी प्रमाण आहे आहे पाऊस चाला झालू चालू झाला नाही म्हणून भाजीपाल्याचे भाव वाढून राहिले आहेत. वांगे सध्या तीस रुपये चाळीस रुपये विकून राहिले, टमाटे पन्नास साठ विकून राहिले, टमाटर पन्नास साठ, अजून अद्रक अद्रक पन्नास रुपये पाव, लसणं पन्नास रुपये पाव असं या दरानं विकून राहिले. कांदे चाळीस पन्नास रुपये विकून राहिले. पावसाचे थोडा कंटाळा होऊन राहिला. सरकारला सांगा पाऊस पाडेल म्हणून, ग्राहक पण कमी येऊन राहिले आहेत.
Loknayak news.